नमस्कार, मी तनया, News Uncutच्या कृषी अपडेटमध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात सांगली कोल्हापूरला पुराचा नेहमीच धोका असतो, म्हणूनच तेथील पुराचं पाणी वळून मराठवाड्यात आणण्यासाठीची योजना तयार केली आहे. पाण्याशिवाय विकासाची कल्पना करणंच शक्य नाही. दुष्काळमुक्त मराठवाड्यात विकास साधण्यासाठी आम्ही कटिबद्ध असल्याचे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. राज्यात रासायनिक खतांची लिंकिंग हा विषय शेतकऱ्यांसह विक्रेत्यांसाठीही नाकीनऊ बनत चाललाय. शेतकऱ्यांना गरज नसताना काही विक्रेते लिंकिंग शिवाय खते द्यायलाही तयार नाहीये. दुसरीकडे विक्रेत्यांनाही कंपन्यांकडून लिंकिंग करूनच पुरवठा होत असल्याचा दावा केला जातोय आणि यामुळे शेतकरी सहजपणे युरिया किंवा संयुक्त खतांसमवेत पुरवठा झालेली लिंकिंग खते घ्यायलाही तयार नाहीयेत. मागील वर्षी भारतातून निर्यात झालेल्या काही शेतमालात ॲफ्लाटॉक्सिनची पातळी जास्त आढळून आली आहे. त्यामुळे इंडोनेशियानं भारतातून आयात होणाऱ्या शेतमालाची तपासणी अधिक कडक करण्याचा निर्णय घेतलाय. कांदा काढणीचा खर्च, मजुरीचा खर्च, कांदा बाजार समितीच्या आवारात नेण्याचा वाहतूक खर्च आणि त्यात मिळणारा अत्यल्प बाजारभाव यामुळे कांदा उत्पादकांच्या हाती काहीच लागत नाही. त्यामुळे जिल्ह्यातील शिरूर, आंबेगाव, खेड तालुक्यांसह राज्यभरातील व्यापारी बांधावर कांदा खरेदीला पसंती देत आहेत. देवगड येथील शेतकऱ्याला थेट अमरावती बाजारपेठेत हापूस विक्रीची परवानगी देत शेतकरी ते ग्राहक उपक्रमाला बळ देण्याचा प्रयत्न अमरावती बाजार समितीकडून करण्यात आलाय. याला ग्राहकांचा देखील चांगला प्रतिसाद मिळाल्यानं पुढील वर्षीपासून आंबा महोत्सव घेण्याचा मनोदय बाजार समिती सचिव दीपक विजयकर यांनी व्यक्त केलाय. केंद्रानं साखर उद्योगाला दिलासा देण्यासाठी दहा लाख टन साखर निर्यातीला परवानगी दिली खरी, पण अजूनही साखर निर्यातीला गती नसल्याचं स्पष्ट झालंय. देशांतर्गत बाजारात साखरेचे दर वाढल्यानं अनेक कारखान्यांनी निर्यात करार करण्यास फारशी पसंती दाखवलं नसल्याचं स्पष्ट झालंय. केंद्र सरकारने यंदा दहा प्रमुख हरभरा उत्पादक राज्यांमध्ये एकूण सत्तावीस लाख साठ हजार टन हरभऱ्याची हमीभावानं खरेदी करण्यास परवानगी दिली आहे. देशातील एकूण अंदाजित उत्पादनाच्या तुलनेत हे प्रमाण पंचवीस टक्केच भरते, परंतु आतापर्यंत केवळ चोवीस हजार टनांच्या आसपास खरेदी झाल्याची माहिती मिळतेय. सध्या बहुतांश भागात कांदा, उन्हाळी बाजरीच्या काढणीसह इतर शेतीकामं सुरू आहेत. मात्र सध्या उन्हाची तीव्रता अधिक वाढली आहे, त्यामुळे मजूर शेतात काम करण्यास टाळाटाळ करत असल्यानं शेती कामाला मजूर मिळत नसल्याची स्थिती आहे. यामुळे शेतकऱ्यांसमोर मजुरांचा हा प्रश्न मोठा राहिलाय. आणि या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेटमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.